गुड मॉर्निंग मित्रांनो. बऱ्याच ओय सॉरी बऱ्याच दिवस हां सर्वात आधी गुड
अरे कहना क्या चाहते हो?
मॉर्निंग मित्रांनो. आणि बऱ्याच दिवसानंतर आज मी ब्लॉग शूट करतो आहे. जवळजवळ दोन आठवडे होऊन गेले लास्ट ब्लॉग यायला आणि त्याच्या आधी सात आठ दिवसाचा समथिंग गॅप होता. तर आज काय विषय आहे? तर हम तो मी उठून गेलो लवकर सकाळी, काही विषय नाही तो. सध्या कसं आहे, जरा गडबड चालू आहे आणि सध्या काम आहे आणि आहे काही गोष्टी, तर त्या मी बोलू नाही शकत जास्त, पण हां सांगेल मी, असं काही नाही. तर त्यामुळे सध्या काही ब्लॉग बी काही शूट केले नाही, काही विषय नाही, नुसतं चालू होतं चालू होतं, दुसरे कामं चालू होते. तर बाकी काही नाही. तर आज आपण नवीन दिवस नवीन ब्लॉग सुरुवात केलेला आहे आणि आजचा वार आहे गुरुवार. कारण की काय, आज आपल्याला जावं लागेल स्वामींच्या मंदिरामध्ये. आणि बाकी काही विषय नाही, आपलं एक मोठं काम झालेलं आहे, तर ते पण मी तुम्हाला सांगेल काय आहे काही नाही, लवकरच सांगेल जे असेल ते काम.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
त्यांना बाकी काही विषय नाही. तर आज काय काम आहे आणि आज काही नाही, आज आहे आपल्या गौरवदादांचा बड्डे. तर बघू बड्डेला कुठं आज जा जमलं तर बाहेर जायचं आहे बारा साडेबारा एकपर्यंत. आणि बाकी बघू काय होतं काही नाही, आज तेच राहील. आणि आपले काय भूषण दादा, गिरीश भाऊ, एखाद्याचा अजून एक नवीन व्यक्तिमत्व राहील आपल्यासोबत, सुशांत सर म्हणून आहेत, ते पण राहतील. तर आपण आज भेटू आणि आज जरा मस्त घुमेंगे फिरेंगे थोडासा, उसके बाद शाम में अपने मंदिर में जाएंगे. आणि जसं की तुम्ही बघू शकता, हे जे पडलं इथं हे थोडंसं धूळ खाते, नॉर्मल म्हणजे यूज चालू आहे, बट काय थोडं घाण म्हणून तर दिसायला इथं.
मैं पंद्रह मिनट तक अपनी सांस रोक सकता हूं,
तर भेटू आपण जरा वेळामध्ये. मी आता जरा फ्रेश वगैरे होतो, आवरतो,
मौत को छू के टक से वापस आ सकता हूं।
सॉरी आवरतो वगैरे, कारण की मला जायचं आहे बँकेमध्ये काम आहे त्यासाठी. तर आपण भेटू जरा वेळामध्ये आणि मागचे व्हिडिओ बघा काय काय नाही. मी प्रयत्न नक्की करेल की डेली डेली म्हणजे डेली नाही पण एखाद दिवस एक दिवस सोडून एक दिवशी ब्लॉगिंग असं काहीतरी
सारे मिलके हमको पागल बना रहे हैं।
बघू आपण करू ट्राय, या विषय नाही. भेटू आपण जरा वेळामध्ये. मी फ्रेश वगैरे होतो आलो. ओके मित्रांनो, तर आपलं झालं आहे मस्तपैकी सगळं आवरून वगैरे एकदम पद्धतशीर प्रॉपर, काही विषयच नाही राहिला.
हां, तर आता बाकी काही विषय बाकी काही नाही. आता जरा वेळात आपल्याला जायचं आहे बँकेत. ते बँकेतलं काय आहे ते काही दाखवणार नाही, कारण की आहे नाही, ते नॉर्मल एक काम आहे, ते बघू. तर जायचं आहे आपण जेव्हा बाहेर जाऊ भूषण भाऊ आणि आपले जे मित्र आले त्यांच्यासोबत, तेव्हा जेव्हा जाईल तेव्हा तुम्हाला दाखवेल काय काही नाही. आणि ते जायचं कुठं आहे काही नाही ते पण मी तुम्हाला सांगेल. आणि बाकी काही विषय नाही, आज तेच राहील सगळं. आणि तर आपण भेटू जरा वेळामध्ये आणि बघू काय होतं काही नाही आज.
One million zillion jillion dillion cotillion times later.
To you गौरव दादा, हॅपी Birthday Pappu दादा.
ओ चिक्कू टाय तो.
पप्पू भाऊ.
चला रे.
बाहेर जा रे, बाहेर जा रे.
अरे बसणार आहे, शिल होणार आहे यार, याला सांग रे यार.
एक एक गुण दे, एक एक गुण.
डबा उघडला, डबा काढला. एकशे आणि तिकडे दीडशे वाढले. हा ना रे.
अरे कोणी प्रेमाने दिलं तर काय करतं रे?
अरे ते पोरं तोंड पाहताय, त्यांना आखायचं का रे तुला? त्या पोरांना आखलं.
तुझ्या
अरे तुझ्यासाठी तुझ्यासाठी समोरच्या व्यक्तीने तुझ्यासाठी डबा आणलेला आहे, तू काय विचार करतो एवढा?
मी तेच तर म्हणतोय त्याला.
बघ भाऊ, कायला मी एकटा खाऊन गेलो असतो, पण माझ्या मित्रांना माहिती जीव आहे ना.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
अरे आपके बापके नको दाखवू म्हणे मॅडम म्हणे मला. ते काम म्हणे.
सांगत होतो ना रे. याला आवाज याचा काय किस्सा आहे झाला.